मेळघाटची आर्थिक राजधानी मानल्या जाणाऱ्या Dharni शहरामध्ये गेल्या बऱ्याच काळापासून रहदारीचा प्रश्न निर्माण होत होता, ज्यामुळे बहुधा रुग्णवाहिका आणि इतर अत्यावश्यक आपत्कालीन सेवेकरिता मोठी अडचण निर्माण होत होती. ही समस्या दूर करण्याच्या प्रमुख उद्देशाने उपविभागीय अधिकारी सावंतकुमार, तहसीलदार प्रदीप शेवाळे, पोलीस निरीक्षक अशोक जाधव, Dharni नगरपंचायतचे मुख्याधिकारी हर्षल सोनवणे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेंद्र माळवे यांच्या मार्गदर्शनाखाली व्यापाऱ्यांची अतिक्रमण निर्मूलन संबंधित बैठक बोलविण्यात आली, ज्यामध्ये Dharni शहरातील व्यापारी प्रतिनिधी, शांतता समितीचे सदस्य आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी शहराचे बारकाईने निरीक्षण केले होते, ज्यामध्ये शहरातील मुख्य रस्त्याला लागून असणाऱ्या पाऊल वाटेवर प्रतिष्ठानातील साहित्य ठेवण्यात आल्यामुळे रहदारीचा प्रश्न निर्माण होत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले होते. याला अनुसरून सर्व व्यापाऱ्यांना शहरातील मुख्य रस्त्याला लागून असणाऱ्या पाऊलवाटा मोकळ्या करण्याबाबत विनंती वजा आवाहन पोलीस विभागाकडून करण्यात आले होते. जर असे झाले नाही तर एकोणवीस जुलै रोजी सकाळपासून सर्व विभागांद्वारे संयुक्तरित्या अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही केली जाणार असल्याचा अल्टिमेटमसुद्धा देण्यात आला होता. या संबंधित चर्चा, नियोजन आणि पूर्वसूचना देण्याकरिता मंगळवारी महसूल विभाग, पोलीस प्रशासन, नगरपंचायत प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने Dharni शहरातील स्थानिक व्यापारी, शांतता समितीचे सदस्य, प्रसारमाध्यमातील प्रतिनिधींची एक बैठक बोलविली होती. यावेळी उपविभागीय अधिकारी सावंतकुमार, तहसीलदार प्रदीप शेवाळे, पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्याकडून सर्व व्यापाऱ्यांना आपले अतिक्रमण स्वयंप्रेरणेने काढून घेण्याबाबत विनंती करण्यात आली. हे अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाहीबाबत फक्त पार्किंग यार्ड आणि पाऊलवाट मोकळी करण्याकरिता करण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती यावेळी प्रशासनाकडून देण्यात आली. पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी अतिक्रमण निर्मूलन करतेवेळी सर्वांनी सहकार्य करून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याचे भान ठेवावे असे यावेळी आवाहन केले. या अतिक्रमण निर्मूलनाच्या कार्यवाहीनंतर Dharni शहरातील रहदारी मोकळी होणार असल्याचे संकेत बघून शहरातील नागरिकांनी संबंधित प्रशासनाचे अभिनंदन तसेच आभार व्यक्त केले आहेत.
उद्या दिनांक एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग Dharni यांच्यामार्फत स्टेट हायवे Dharni शहरातील स्टेट हायवेवरचे अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. धारणीमधील सर्व नागरिकांना, व्यापारी प्रतिनिधींना, अतिक्रमणधारकांना अशी विनंती करण्यात येत आहे की सदर मोहिमेसाठी आपण सहकार्य आणि सकारात्मक भूमिका ठेवावी आणि प्रशासनाला सहकार्य करावे. कोणत्याही पद्धतीचं कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घ्यावी अशी तालुका प्रशासनाच्या वतीने मी तहसीलदार Dharni आवाहन करीत आहे. धन्यवाद.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.